बाजूला डोंगर आहेत, डोंगरावर बसून जरी बघितलं तरी तुम्हाला फायनल रेषा दिसणार.
मैदान हे पारदर्शक होणार, कुठल्याही बैलगाडीवाल्यावर अन्याय केला जाणार नाही, कोणालाही जवळचा आपला लांबचा कोणी मानला जाणार नाही.
होईन कॅमेरा.
इथं मैदानात मैदानच होणार आणि कोणावरही अन्याय केला जाणार नाही.
नमस्ते.
नमस्ते.
बरड गावामध्ये मैदान कसं काय भरवलं शर्यतीचं?
या ठिकाणी आता तसं पाहिलं तर आमचं गाव गोखळे आहे, शांतदास नगरमध्ये शांतदास महाराज या पुण्यतिथीनिमित्त 47व्या आम्ही बैलगाड्याचं आयोजन केलं, पण त्या ठिकाणी ग्राउंड आपल्याला उपलब्ध नसल्यामुळं आपण या ठिकाणी बरड या ठिकाणी फाटीची निवड केलेली आहे.
साधारण आता ही फाटी नवीनच आहे, भरपूर मेहनत घ्यावी लागली असेल.
हो. हा, भरपूर जवळजवळ 15 दिवसापासून काम या ठिकाणी चालू आहे आमचं, सगळं साफसफाई सगळ्या गोष्टीचं पाण्यामुळे.
मैदानाची तारीख किती आहे?
आपलं मैदान 4 तारखेला होणार, 4/12, 4/12/2024.
4/12ला. कशा निमित्त भरवलं आहे मैदान?
ते शांतदास महाराज पुण्यतिथी सोहळा 47 आणि दत्तजयंतीनिमित्त हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
पहिलंच मैदान आहे ना?
हा, पहिलं आपलं पहिलंच वर्ष आहे.
बक्षिसाचं स्वरूप वगैरे कसं आहे?
बक्षीस याच्यामध्ये प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आणि शांतदास महाराज चषक, द्वितीय क्रमांक 75,000 रुपये सद्गुरू शांतदास महाराज चषक, तृतीय क्रमांक 51,000 रुपये आणि शांतदास महाराज चषक मिळेल, चतुर्थ क्रमांक 31,000 रुपये आणि शांतदास चषक आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस 21,000 रुपये आणि चषक आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 15,000 आणि चषक आणि शेवटचं सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे ते 11,000 रुपये आणि शांतदास महाराज चषक त्या ठिकाणी देण्यात येणार आहे.
ही संपूर्ण मैदान बैलगाडा शर्यतीच्या नियमानुसारच पार पडणार ना?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना आणि फलटण तालुका बैल संघटना यांच्या महाराज त्यांच्या नियमाप्रमाणे मैदान होणार आहे.
आतापर्यंत बरडमध्ये जेवढी मैदानं पारदर्शक पद्धतीने झालं तसंच ह्या मैदानाचं पण स्वरूप आहे ना?
हो, हे त्याच पद्धतीने सुद्धा मैदान अत्यंत पारदर्शक होणार इथून कारण सगळे संघटनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असणार आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या नियमानुसार आणि अत्यंत पारदर्शकपणे मैदान पार पाडणार आहे. कोणी जर काय अफवा पसरवली तर अफवासुद्धा कोणी विश्वास ठेवू नये अशी माझी आपल्याला आमच्या यात्रा कमिटी वतीनं विनंती आहे.
मित्रांनो, बरडमध्ये दोन्ही शर्यतीचं नियोजन केलेलं आहे बघा. पहिलं मैदान आहे गोखळीकरांचं आणि दुसरं मैदान आहे बरडकरांचं.
4/12 4/12.
आपण कोणतं मैदान भरवलं आहे?
बरड
बरडचं. कशा निमित्त?
खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त.
मैदान एक आदत एक बैलचंच आहे ना?
एक आदत एक बैल ह्याच फाटीवर.
ह्याच फाटीवरती. मैदानाचं स्वरूप कसं आहे?
मैदान स्वरूप म्हणजे बक्षीस स्वरूप, बक्षीस हे यांच्याप्रमाणेच आहे.
हा, बक्षीस.
1,71,000, 65,000, 61,000, 51,000, 41, 31 आणि 21.
नाही, 51.
बर बर. किती दिवसापासून नियोजन चाललं होतं काय?
हे 15 दिवस झालं नियोजन चालू आहे.
15 दिवस.
मैदान भरवलंय बरडमध्ये, दोन मैदान आहेत, 4-12 8-12ला.
4 तारखेला आणि 8
पण नियोजन कसं आहे, समालोचक कोण आहे
ह्या मैदानासाठी दोन्ही मैदान आहेत, 4-12ला एक आहे आणि 8-12ला एक. ह्या मैदानासाठी महाराष्ट्राचे प्रसिद्ध झेंडापंच धनावडे बापू असणार आहेत दोन्ही मैदानासाठी.
धन्यवाद.
आणि अलाउन्सर जे असणार आहेत विकास सर जगदाळे कुमटे आणि मयूर तळेकर हे दोन्ही अलाउन्सर या मैदानासाठी दोन्ही मैदानासाठी असणार आहेत.
समालोच
आणि खाली जे आहे त्याच्यासाठी पारदर्शक मैदान सुट्टीचं होणारच आहे. आणि हे मैदान महत्त्वाचं म्हणजे आमची फलटण तालुका बैलगाडी संघटना यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. लाईव्ह जे मैदान आहे ते live SB sport Barad live यांचं आहे.
yes ऑनलाईन पद्धतीने सगळं बुकिंग.
आणि दोन्ही मैदानं ऑनलाईन पद्धतीनं होणार आहेत आणि आदल्या दिवशीच दोन्ही मैदानाचं लॉट निघणार आहेत लाईव्ह.
लॉट गोकुळचा 3 तारखेला होय
आणि हे जे लाईव्ह आहे 4 तारखेचं मैदान, तर ते 3 तारखेला लाईव्ह शांतीदास महाराजांच्या मंदिरावरतीच लाईव्ह लॉट निघणार आहेत 3 तारखेला संध्याकाळी.
मंदिरावर
आणि बरडचं लोट कुठं निघणार?
बरडचं लॉट बरडमध्येच निघणार आहेत,
बरडचे लॉट इथंच निघणार.
मंदिरातच
मंदिरातच, खंडोबा मंदिरातच निघतील.
ते असं सांगायचं आहे, सुट्टीला पट्टीचा वापर केला जाणार आहे. दोन्ही मैदानाला सुट्टीसाठी पट्टी असणार आहे का नाही, त्या पट्टीच्या पुढं कोणाचाही पाऊल असला तर त्याला निकाल दिला जाणार नाही.
हां
मैदान हे पारदर्शक होणार, कुठल्याही बैलगाडीवाल्यावर अन्याय केला जाणार नाही, कोणालाही जवळचा आपला लांबचा कोणी मानला जाणार नाही.
होईन कॅमेरा.
इथं मैदानात मैदानच होणार आणि कोणावरही अन्याय केला जाणार नाही.
मित्रांनो, अशा पद्धतीने फाटी बघा, उराटीचं रान आहे. एक नंबर अशा पद्धतीने नियोजन केलंय मित्रांनो. हो का, हे दिसतंय का? जवळजवळ 900 फुटाचा हा पल्ला आहे मित्रांनो बघा फाटीचा, आणि 50 फूट पण अंतर आहे गाड्या थांबायसाठी. सेम टू सेम पेडगाव हिंद केसरी सारखं हे मैदान आहे मित्रांनो. एक नंबर अशा पद्धतीने सगळ्यांनी मेहनत करून हे मैदान बनवलंय मित्रांनो. आणि सगळ्यांनी म्हणजे कोणत्याही गाडा मालकांवरती अन्याय होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेतली जाणार आहे मित्रांनो मैदानावरती. खूप छान आहे हो का, हे असं फाटीचं स्वरूप आहे मित्रांनो, दिसतंय का? मिनी पेडगाव हिंद केसरी सारखं मैदान आहे मित्रांनो हे. आणि कमिटीने पण सगळ्यांनी खरं तर प्रामाणिकपणाने जीव ओतून काम केलंय मित्रांनो, की त्यांना पण वाटतं की सर्वसामान्यांची बैल ह्या ठिकाणी पळावी म्हणून, कारण की सगळ्यांनाच लांब जाता येत नाही बैलगाडा शर्यतीच्या मैदानावरती जाण्यासाठी, त्याच्यामुळं हो का असं हे नियोजन आहे. मैदानाच्या शेजारी डोंगर बिंगर आहेत मित्रांनो, तेथून पण शर्यती दिसणार आहे त्या एक नंबर पद्धतीने, चांगल्या पद्धतीने असे. ते पण दाखवतोच तुम्हाला लोकेशन बघा कसं आहे ते.
बघा मित्रांनो, लुक कसा आहे बघा मैदानाचा. बैल वगैरे बांधायला एक नंबर असं नियोजन आहे. आणि तो डोंगर बघताय ना, तो same to same Pedgaon Hind Kesari सारखाच आहे, फक्त मोठा नाही, छोटा आहे थोडा. पण तिथून पण शर्यत एक नंबर अशा दिसणार. हो का, हे असा पेस आहे मित्रांनो.
लाल वगैरे बसायला.
ताल वगैरे आहे बसायला, चांगलं नियोजन आहे मित्रांनो. आणि इकडं पण अशी जागा भरपूर आहे, जेणेकरून ब्रॅकेटच्या पलीकडे प्रेक्षक वर्ग बसू शकतो. भारी असं नियोजन आहे. हो का, ही फाटीचा लुक वगैरे असा आहे मित्रांनो. एक नंबर असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो.